बहुत अच्छा हो गया. हम यहाँ करने बोलते हमारा क्या हो रहा है?
दर्शन करत नाही.
दीदी आणि आगे अंदर से प्रसाद ऑफिस आहे. दिलं दिलं मध्ये गेलं प्रसाद.
जे बाबा जायचे.
गुरुजीला दे
घरी आपल्या घरी.
गुरुजीला प्लेट दे रे, गुरुजी वापरून घ्या.
काकू बोले.
मी प्रकर्ष पिंगे, गणेश सभेचा मी अध्यक्ष आहे. अध्यक्ष या नात्याने मी सांगू इच्छितो की आमच्याकडे जे गणेश जयंती साजरी होते त्याला 38 वर्ष पूर्ण झालेले आहेत. हे 38वा आमच्या गणेश जयंतीचा उत्सव आहे. तो 4 दिवस चालतो. पहिल्यापासून आम्ही 21 कुंड ठेवतो, त्याच्यावर 42 यजमान असतात. आज समाप्ती असते. उद्या आम्ही वृद्धाश्रमात अन्नदान करतो, 2 शाळेत अन्नदान करतो. आणि भाविकांची हे मराठवाड्यातलं सगळ्यात प्रसिद्ध आणि जुनं देवस्थान आहे. इथे भाविकांना याचे अनुभव चांगले आलेले आहेत मंदिराचे. त्यामुळे एक प्रकारचं मराठवाड्यातलं हे श्रद्धास्थान भाविकांचं आहे. आज पण आमचा जो भंडारा झाला त्याच्यात जवळपास 3 ते 4 हजार लोकं जेवून गेले. भंडाऱ्यात व्यवस्थित नुकतीचा जेवण होतं, सगळ्यांनी त्याचा व्यवस्थित आस्वाद घेतला. आमचं जे सामाजिक कार्य आहे मंदिराचं, तर आम्ही हेडगेवार रुग्णालयात जे थॅलेसेमियाचे बाल रुग्ण आहेत त्यांना भरीव मदत करतो दरवर्षी. त्याचप्रमाणे गोशाळा, वेद पाठशाळा याच्याकरता आम्ही मोठ्या प्रमाणात अनुदान देतो. तसंच महापूर, भूकंपग्रस्त हे जे नैसर्गिक आपत्तीचे होते तेव्हा पण आम्ही प्राईम मिनिस्टर फंड म्हणा, CM fund म्हणा किंवा आम्ही वैयक्तिक स्वरूपात त्यांना देतो.
गर्दी असते.
गणेश जयंतीनिमित्त सकाळपासून भाविकांची गर्दी, आता फक्त दुपार असल्यामुळे भाविक थोडे कमी आहेत. सकाळी अलोट गर्दी होती. आज आपले माजी खासदार चंद्रकांतजी खैरेसुद्धा दर्शनाला खास करून आले होते आणि आता संध्याकाळी अपेक्षितच आहे, कारण औरंगाबाद 100% इथे लोटतं संभाजीनगरची लोकं.
गणेश जयंती आहे. गणेश जयंतीनिमित्त मंदिरामध्ये काय काय कार्यक्रम हाती घेण्यात आले होते?
श्री वरद गणेश मंदिर, गणेश सभा, समर्थनगर संभाजीनगरमधलं जुन्या मंदिरांपैकी एक मंदिर. आज गणेश जयंती, माघ महिन्यातली विनायकी चतुर्थी. गणेश जयंतीनिमित्त गणेश याग आपला 3 दिवसाचा संपन्न झाला आणि आज आपण सकाळी देवाला सहस्त्रावर्तनाचा अभिषेक केला. सहस्त्रावर्तनानंतर हबप मनोहरबुवा दीक्षित यांचं गणेश जन्माचं कीर्तन झालं. बरोबर 12 वाजता बुवांनी गणपतीला गुलाब पुष्प उधळून जन्म केला, जन्माचा पाळणा म्हटला आणि त्यानंतर नैवेद्य आरती केली आणि आज जवळपास 2500 भक्तांसाठी महाप्रसाद भंडाऱ्याचं नियोजन करण्यात आलं होतं. तो महाप्रसाद भंडारा आत्ताच समाप्त झाला. 56 भोगाचा आपण नैवेद्य देवाला आज अर्पण केलेला आहे आणि आज संध्याकाळी 6:30च्या आरतीनंतर तो 56 भोगाचा नैवेद्य आपण सर्व भाविकांना प्रसाद म्हणून वाटप करणार आहोत.
आपलं नाव?
मनोज पाडळकर, विश्वस्त, श्री गणेश सभा.